बापा सिटी, का करत आहे तू तितक्या वेळची? हं? खूप वेळ झाला, बॅग धरूनच बसली आहे ना. मम्मी, बघत आहो ना मी बॅग, माझी बॅग कशी आहे तर बघत आहो. काल बघितली नाही का दुकानामध्ये? हं? आता बघून राहिली. कालपासून 2-3 वेळ झाला तुझ्या बघून. भरली का तिथं नोटबुक वगैरे भरली, पेन्सिल वगैरे? हो ना मम्मी, टाकली ना. तर मग आता आंघोळ बिंघोळ कर, तयारी कर शाळेची आणि जा ना, वेळ होत आहे. हो मम्मी, हो, करतो करतो. मम्मी, भूक लागली ना मला, नाश्ता दे ना आधी. अरे बापा, आधी आंघोळ गिंघोळ कर, मग जेवणच कर. स्वयंपाक झाला माझा. हट मम्मी, जेवण नाही करत मी, मला नाश्ता पाहिजे. ओ बाई, नाश्ता बिस्ता काही बनवली नाही, मलाही वावरात जावं लागते. इथे नाश्ता बनवत राहू का मी? नाश्ता बनवीन तर स्वयंपाक राहते माझा. चुपचाप आता जेवण कर आणि जा शाळेमध्ये.
अरे वा, सिटीची झाली वाटते तयारी शाळेत जायची.
अहो, कुठं तयारी झाली तिची, आंघोळ व्हायचीच आहे अजून. हं? तेव्हाची नुसती बॅग धरून बसली. हा सामान ठेवेल तिथं तर तो सामान ठेवेल, नुसती बॅग पाहत आहे आपली.
अरे बेटा, शाळेची वेळ होत आहे, तयारी लवकर कर ना.
पप्पाजी, मम्मी नाश्ता नाही देत आहे मला, मला म्हणते जेवण करून जा म्हणते.
अरे रजनी, काऊन हं? नाश्ता काऊन नाही बनवली? नाश्ता बनवायला पाहिजेत होता.
हो, मोठी हुशार आहे, नाश्ता का नाही बनवली, नाश्ता बनवायला पाहिजे होता. मग माझा स्वयंपाक नाही राहत का नाश्ता बनवत बसेन तर? कामावर जायचं आहे ना मला, तुम्हाला नाही जायचं आहे का कामावर?
हा, तरी पण बनवून टाकली असती नाश्ता. बाई सिटी बेटा, आता मम्मीनं नाश्ता नाही बनवला, हा स्वयंपाकच केला, जेवण करून घे, उद्या बनवेल नाश्ता मम्मी.
अहो, उद्या बिद्या काही मी नाश्ता बिस्ता बनवत नाही. वारलाच त्या पोरीला सांगून नका ठेवू, मग ती तेवढाच पकडते आणि जिद्द करते. बापा, आधी सांगितले तुम्हाला, आता वावरात वगैरे जायचं राहते, हं, कामं काही होत नाही. नाश्ता बनवत बसीन तर स्वयंपाक बिंपाक तसाच राहील. हा, ज्या दिवशी मी घरी राहीन त्या दिवशी बनवून देईन वाटल्यास.
ठीक आहे ठीक आहे. कशाची भाजी केली तर?
वांगा आलू बनवले. अहो, पोरीला म्हणा ना लवकर तयारी करायला, वेळ होईल ना तिला शाळेत जायसाठी.
अरे सिटी बेटा, तू पटकन तयारी कर ना, मग मी नेऊन देतो मस्त तुला गाडीवर नेऊन देतो. हा, चला दोघेही बापलेक जाऊ शाळेत.
हो पप्पाजी, तुम्ही मला गाडीवर नेऊन द्या, मग मी आत्ता आंघोळ करून येते. हा, पटकन आंघोळ करून येते. हो, नेहमी तुम्ही त्या पोरीची साईड घेता, तिला थोडे बोलत जा ना, अशाने ते डोक्यावर चढेल.
अरे नाही चढत, आता लहान आहे ना.
मम्मी, आंघोळीचं पाणी कुठं आहे? हो हो, काढून देते. अहो, गाडी नाही आणली ना तुम्ही, झाली की नाही तर दुरुस्त?
आणलं तरी, आता गाडीच तर आणायला गेलो होतो ना.
हो का, आणले का?
जा पाणी काढून दे आंघोळीच्या सिटीसाठी.
हो हो, तुम्ही कधी कराल तर आंघोळ?
करतो ना करतो, सिटीला शाळेत सोडून देतो, मग येतो आणि आंघोळ करतो, वेळ आहे ना मला जायसाठी.
ए मम्मी. हो ना बापा, आली ना. अरे देवा, उठायचंच आहे पोरगा. ए पांडू, पांडू, पांडू बेटा, उठ ना, उठ ना बेटा, सकाळची शाळा आहे ना, उठ ना. हा, शाळेचा पहिला दिवस आहे ना आज. उठ उठ, पप्पाजी रागवतील तुझ्यावर.
मम्मी, 2 मिनिट.
का 2 मिनिट म्हणून राहिला? किती वेळची उठवत आहे तुला मी? हा, उशीर होईल ना तुला शाळेत जायसाठी. हा, डेस्क पण पहिला मिळायला पाहिजे ना, शेवटी बसेल का? उठ बापा, उठू नाही नाही राहिला हा पोरगा.
कावेरी, कावेरी.
बघ पांडू, पप्पाजी इकडे येऊन राहिले. हा, उठते की नाही? अहो, आले आले.
हा, उठला का नाही पांडू?
अहो, उठला उठला. उठ ना पांडू बेटा, उठ ना बेटा.
अरे पांडू, उठायचंच आहे का?
उठलो ना पप्पाजी. गुड मॉर्निंग पप्पाजी.
हा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. उठ ना, लवकर कर ना, शाळेचा पहिला दिवस आहे, उशिरा जाशील का शाळेमध्ये? तू तर उठला म्हणली ना? हं कावेरी, उठला म्हणली पांडूला, तो तर आता उठला माझा आवाज ऐकल्यावर.
अहो उठत होता ना, आता दररोज कशी सवय झाली त्याला. हं, सुट्ट्या होत्या तर उशिरा झोपून उठायची. आता हळूहळू होईल बापा लवकर उठायची सवय. तुम्ही तर लहान होते तर बापा 5 वाजेच उठत होते काका.
नाही तर का, उठत होतो नाही तर का.
हो, माहीत आहे, माहीत आहे मला.
तुला कसं माहीत?
इथलाच माझा माहेर आहे ना, मग माहीत नाही राहील का तुम्ही किती वाजे उठत होते म्हणून?
जा जा, पटकन त्याची आंघोळ बिंघोळ करून दे.
आता पहिले आंघोळच करून देऊ का, ब्रश वगैरे करेल नाही का?
हो तर लवकर करून दे ना, हं? उशीर होईल ना मग. आणि कावेरी, मला पण लवकर जायचं आहे, तर लवकर टिफिन तयार कर.
हो बापा, आता भाजी शिजत आहे, पोळ्या टाकून देतो, मग झाला तुमच्या टिफिनचा पण.
मम्मी, खूपच झोप लागत आहे ना मम्मी, 5 मिनिट झोपू दे ना मम्मी.
अरे उठते की नाही हं? का बोलव तुझ्या पप्पांना अजून? आता उठला होता ना का, अजून झोपला पप्पाजी गेले असे तर. उठ उठ म्हटली ना लवकर. अहो इकडे या बरं.
उठलो उठलो मम्मी, मी उठलो.
चल मग चल, उठ इथून, चल पटकन चल, ब्रश वगैरे कर आणि आंघोळ कर, नाही तर तुझे पप्पा मलाच बोलतील, हं? हा सामान घेऊन दिली, तो सामान घेऊन दिली, पोरगा तर शाळेत जा नाही. उठ पटकन.
हो हो, हो, हो मम्मी.
किती वाजे आली तर इंदू? बस आता अर्धा तास झाला शांतताई आली तर. हो का? हो ना, बसमध्ये खूप वेळ लागते बापा, असा कंटाळा येऊन गेला होता मला बसू बसू. बरोबर आहे ना, बस कशी थांबत थांबत येते त्याच्यामुळे उशीर लागते. हो, त्या दिवशी आपण गाडी करून गेलो, कसे बोलत चालत गेलो, काही नाही वाटलं. आज एकटी आली ना, बाप रे बाप, शांतताई काही सांगा नको. झोपली पण नाही बापा मी बसमध्ये, एक तर चोरांची भीती, असं वाटत होता झोपली गिपली तर काही गळ्यातला वगैरे काढून तर नाही घेतील बा, असाही वाटत होता. काही पर्स वगैरे मधले काही पैसे बिशे तर नाही नेतील बा. आता नाही म्हटलं तरी माणसाजवळ 1000-2000 रुपये तर राहतातच ना. हो हो, राहतात ना. बरं झालं बिचारा ललिताचा मंगळसूत्र मिळाला तर. मलाही माहीत झाला ना, असं वेगळाच वाटत होता. काही सांगूसच नको इंदू, बापा बापा, ललिताची हालत खराब झाली होती. 2 दिवस तर ते जेवली नाही. मग मी तिला बोलवली नाही वावरात वगैरे वणीवर यासाठी नाही का, ते तिची ननद होती कावेरी त्यांच्या घरी, तिलाच सांगितली. आता ते ललिता पण आली मग वावरामध्ये. वावरात आली तर बरा झाला, तिला बरा तरी वाटला, नाही तर म्हणे घरी एकटी एकटी पागलसारखा लागत होता म्हणे. बरोबर आहे ना, तोच तोच विचार येत राहिला असेल तिच्या मनामध्ये, माझ्या मंगळसूत्र मिळेल का नाही बा म्हणून. हो नाही तर का. आता ना मी चक्कीवर गेली होती, येत होती तर सरपंच भाऊ भेटले. मी म्हटले आली का इंदू? आता हो म्हणाले, म्हणून मी इकडे आले. का नेले तर दळायला? गहू नेली, कणिकच संपली, गहू नेली दळायसाठी. हो मस्त खातिरदारी केले सरपंच भाऊची तर. नाही कशाची खातिरदारी केला बाबा, काही खातिरदारी बिरदारी केला नाही आम्ही. सांगितलं सगळं सांगितलं मला येताना नाही का गाडीवर ते सगळं सांगितलं. मस्त पाहुणचार केले तुम्ही तर. <laughs> तो का पाहुणचार. धन्यवाद शांतताई. हं? आता 3-4 दिवस जेवण दिले तुम्ही, खूप खूप तुमचा धन्यवाद. पागल आहे का इंदू? हं? असे धन्यवाद म्हणून परकी करून राहिली नाही का तुम्हाला? नाही नाही ताई, नाही नाही, परकी परकी काही करत नाही मी. तुम्हाला वाईट वाटलं असेल तर माफ करा ताई. पागल झाली तू हं? आपल्या विहिणीच्या घरून आली तर तिथली भाषा आणली असेल हे. माफ करा तर धन्यवाद.
असर पडला वाटते बायाचा. हा शांतताई तुम्ही पण. नाही तर का, फिरायला वगैरे घेऊन गेले असतील ना तुला इंदू? हो, कुठं फिरायला जातो मी तिथं? मस्त फिरायला न्यायला पाहिजेत होता. फिरायसाठी थांबली होती का बापा मी? पोरीजवळ थांबली होती ना. नाहीच म्हणत होती माधुरी, नको जाऊ मम्मी म्हणत होती. मी म्हटली किती दिवस राहू बेटा, आता झाले ना 4 दिवस म्हटली. माझाही मन नव्हता करत यासाठी. इकडे आले तर आता पोरीसाठी जीव लागते आणि तिथं पोरीकडे होते, इथं यांच्यासाठी वाटत होता. तरी पण यावेळेस तेवढा काही वाटला नाही. तुमच्या इथं जेवण वगैरे करायसाठी येत होते ना, तर तेवढा काही वाटला नाही मला. झाले असतील परे बिरे तुरी बिरी लावून? नाही नाही नाही, व्हायचे आहेत तुरी लावून, उद्या होऊन जातील तुरी लावून. सरपंच भाऊनं तर बरोबर काम केला, तुमचे तुरी बिरी सगळे लावून होऊन गेले. हो झाले म्हणत होते. शांतताई बसा ना. नाही आता झाला असेल दळण लावून, चक्कीवरून आता घेऊनच जाते दळण, आता बसत घिसत नाही. बसा ना शांतताई, तुमच्यासाठी बिहीनबाईने पाठवला आहेत नाश्ता. <laughs> माझ्यासाठी पाठवला आहेत का? हो म्हणत होत्या शांतताईला द्याल म्हणून. आता आल्या तर घेऊनच जा. नाही नाही, मी आता चक्कीवर जाते ना, तिकडे चक्कीवर घेऊन जाऊ का? बरं बाबा मी आणून देईन उद्या, पण आता ना तुम्ही नाश्ता करून जा, उशीर होईल ना इंदू. नाही नाही, नाश्ता करा, चहा प्या, मगच जा. नाही होत आता उशीर गिशीर. हे बोंबलते येईल सोनूचे बाबा, कुठं गेली बाबा म्हणतील हे. माहीत असेल ना चक्कीवर गेल्या तर? हो माहीत तर आहे म्हणा. मग झाला आता दळण होतपर्यंत तर तिथंच थांबले असते ना. चला तिकडे किचनमध्ये. इंदू थोडासा दे बाबा नाश्ता आणि पटकन चहा बनव. हो बस 5 मिनिटात नाही तर चहा होते. Hello sir, good morning sir, मी अदिती बोलत आहे.
हां, good morning, good morning.
Sir मी इन्स्टिट्यूटमधनं बोलत आहे. तुम्ही तुमच्या मुलीचे ॲडमिशन इथं केलेलं आहात.
हां हां, ओळखलं ओळखलं, अदिती मॅडम, बोला बोला.
सर मी यासाठी फोन केली होती, उद्याला पॅरेंट्स मीटिंग आहे आणि परवापासून क्लासेस सुरू होत आहेत, तर तुम्हाला यायचं आहे सर.
काय मॅडम, उद्या पॅरेंट्स मीटिंग आहे आणि आज सांगत आहात का?
नाही नाही सर, आम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज केलेला आहोत.
आता कसं आहे मॅडम, कधी कधी व्हॉट्सअप बघत नाही आम्ही. हां, फोन करायला पाहिजे ना 4 दिवसाच्या आधी.
सर काल मी फोन केली होती, पण तुमचा मोबाईल आउट ऑफ कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर सांगत होता.
असं का? काल फोन केले होते का?
हो सर, आम्ही 4 दिवसाच्या आधीच कळवतो. सर मीटिंगचा टायमिंग 1 ते 2 वाजेपर्यंतचा आहे, तर या सर मग.
हां, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, येतो येतो. अरे गुड्डी, गुड्डी, कुंता कुंता.
का झाला हो, किती आवाज देऊन राहिले तुम्ही? हां, बनवत आहे म्हटली ना चहा, थोडा वेळ थांबू नाही शकत? 5 मिनिट का उशीर होते, मार ओरडतात.
अरे चहासाठी नाही ओरडत आहो मी.
मग?
अरे आपण हे गुड्डीचे ॲडमिशन केलं ना, तिथून फोन आला होता. का नाव आहे बाबा त्या मॅडमचं, काहीतरी नाव सांगितलं.
कोण, अदिती मॅडम का?
हां, अदिती, अदिती मॅडम, अदिती बोलतो म्हणे.
का म्हणत होते आता?
अरे उद्या पॅरेंट्स मीटिंग आहे म्हणत आहेत, तर बोलवलं आहेत आपल्याला.
बापा, उद्या पॅरेंट्स मीटिंग आहे? हं? आपली पोरगी गेली नाही एकही दिवस तिथं, जायचीच आहे, आणि कशाची पॅरेंट्स मीटिंग ठेवला तर त्यांनी?
काही सांगत असतील, आणि परवापासून मग क्लासेस सुरू होतील म्हणे.
काय परवापासून? वेळेवरच सांगतात बापा हे मॅडम लोक पण. हं? आधी तर का 10 तारीख म्हणत होते ना, 10 तारखेपासून क्लासेस सुरू होतील म्हणत होते आणि आता लवकरच सुरू करून टाकलं.
सोमवारपासून करून क्लासेस चालू असं असेल त्यांच्या.
पप्पाजी, बोलवलं का तुम्ही? आवाज आला ना? गुड्डी, बघ ना. हां, उद्या पॅरेंट्स मीटिंग आहे म्हणून राहिले आणि परवापासून तुझे क्लासेस चालू होत आहेत म्हणत आहेत. मम्मी, काल ना त्या नेहाचा फोन आला होता तर ते पण म्हणत होती म्हणे, फोन आला म्हणे की पॅरेंट्स मीटिंग आहे उद्या म्हणून. मी म्हटली, आम्हाला तर फोन नाही आला बाबा म्हटली.
अरे, फोन केला होता त्यांनी खरा काल.
काल फोन केला होता पप्पाजी?
हो, आता मी बोललो ना त्यांच्याशी, तर म्हटलं आज सांगत आहात तुम्ही, 2 दिवसाच्या आधी सांगायला पाहिजे ना म्हटलं. तर म्हणायला बसले की आम्ही व्हॉट्सअपवर शेअर केलो होतो म्हणून आणि काल फोन केलो होतो म्हणे, तर फोन लागला नाही म्हणत होते. काल माझा दिवसभर फोन बंद होता, बरोबर आहे. तर मग उद्या आपल्याला 10 वाजेच निघावं लागेल. कुठे ते नेहा वगैरे कधी जाणार आहेत?
माहीत नाही पप्पाजी, मी बोलली नाही मग जास्त.
लाव बरं फोन, लाव बरं त्या गुड्डीला फोन लाव. कशाने जात आहेत तर ते त्यांच्याच गाडीने जात असतील तर मग आपणही चालले जाऊ त्यांच्यासोबत.
ठीक आहे ना पप्पाजी, मी लावते फोन. अहो, त्या गुड्डीला लाव म्हणता फोन, त्यापेक्षा तुम्हीच लावा ना त्या मास्तर भाऊला फोन. विचारा त्यांना कशाने चालले म्हणून.
बरं बरं, ठीक आहे, मीच लावतो.
हा गुड्डी. का मम्मी? तुझे कोणते कपडे पकडायचे आहेत? ते धुतले आहेत की नाही तर बघ बरं. हं, धुतले नसतील तर दे, धुवून टाकते, आज वाढून जातील. हो, ठीक आहे मम्मी, मी बघते. अहो, मी का म्हणते, थोडासा सामान आणून द्या ना. नाश्त्या बिस्त्याचा बनवा नाही लागेल का?
हो, आणून देतो. का का लागते तर सांग. कुंता, तुझ्याकडे पैसे आहेत का?
नाही ना, माझ्याकडे तर नाही आहेत पैसे.
अरे, आज आता शनिवार आहे, उद्या रविवार आहे, बँक बंद आहेत. आता आधी माहीत राहिलं असतं तर कालच आणलो असतो मी काढून पैसे.
एकही नाही आहेत का तुमच्याकडे?
नाही ना, आता होते तर खर्च झाले. 5 एक हजार रुपये तरी पाहिजेत. माझ्याजवळ का हजार रुपये असतील फक्त. बघ ना, आहेत का तर तुझ्याकडे?
हो, नाही आहेत बाबा माझ्याकडे. होते माझ्याकडे 5,000 रुपये होते. तर मागे आपण गेलो होतो ना गुड्डीच्या ॲडमिशन करायसाठी, तर पिंकी म्हणते मला कोर्स करायचा आहे म्हणते मम्मी म्हणते, तर 5,000 पाहिजेत म्हणे. तुमच्याकडे तेव्हा पैसे नव्हते तर मग मीच दिले पैसे तिला.
तू तर सांगितली नाही ना.
नाही सांगितले, का सांगू आता तुम्हाला?
नाही, पण सांगायला पाहिजे ना. आता कसा करू?
अहो, किराणा सामान ना उधारी आणा, देईन म्हणा मग पुढल्या आठवड्यामध्ये पैसे.
अरे, किराणा सामान तर उधारी आणेन, पण मग उद्या जायचं आहे तर.
हो, तर तुम्ही लावा ना फोन, लावा ना. हं? ते मास्तर भाऊ कशाने जातात तर फोन लावा बरं. जात असतील तर मग त्यांच्यासोबतच जाऊ.
अरे, आता कसा लावू फोन? आता तर ते शाळेमध्ये असतील. हां, सकाळची शाळा आहे ना आज. नंतर लावतो मग 12 वाजेकडे. दे, का लागते सामान दे, मी आणतो. कोणता, तू एक काम कर ना, शांताताईच्या इथं जा आणि शांताताईकडे असतील तर आण मागून, मग सोमवारी देऊन देशील.
ठीक आहे ना, जाऊन पाहते बाबा. थांबा, थैला आणून देते आणि लिस्ट आणून देते सामानाची.
हो, आणा.